नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. पाडवा मेळाव्यामध्ये Raj Thackeray यांनी जे काही अकलेचे तारे तोडले आणि त्याच्यावरती आता बरेच Video झालेत, आमच्याकडे सुद्धा Video झालेत, बाहेर पण चालू आहे, सातत्यानं ही चर्चा चालू आहे. Raj Thackeray काय आणि कसं बोलले हा एक भाग आहे, पण त्याच्यावर जी प्रतिक्रिया उमटली त्या प्रतिक्रियेतून उलट स्पष्ट होत आहे की राज ठाकरेच्या या बोलण्यातून नेमका आनंद कोणाला झालेला आहे. <clears throat> 2014च्या नंतर भारतामध्ये एक असा वर्ग तयार झालेला आहे की जो मूळचा काँग्रेसवादी नव्हता. हे सगळे डावे तथाकथित जे एकेकाळी आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींच्या ह्या सगळ्या निर्णयाचे विरोधक राहिले होते, रस्त्यावर आले होते, तुरुंगात गेलेले होते, हे सगळे जे डावे पक्ष म्हणा, समाजवादी म्हणा, पत्रकार, लेखक, कलावंत असा कितीतरी मोठा गट होता की जो सगळा इंदिरा गांधींच्या आणीबाणीच्या विरोधामध्ये होता. प्रत्यक्ष तुरुंगात गेलेले लोक वेगळे, लेखक तर कोणी मराठी तर कोणी तुरुंगात गेले नाही, 2-3 फक्त अपवाद नाव आहे. हे सगळे लोक हळूहळू 1989-90च्या नंतर रथयात्रेच्या नंतर हे भाजप विरोधी झाले. ह्यांना अचानक असा साक्षात्कार झाला की आपल्याला भाजपला विरोध करायला पाहिजे. तेही एक वेळ ठीक आहे, पण हे असं करत असताना कारण नसताना हळूहळू Congress ची बाजू घ्यायला लागले. हे इतकं टोकाला गेलं. 2004ची गोष्ट आहे, 2008ची गोष्ट आहे. अणुकराराच्या मुद्द्यावरती कम्युनिस्टांनी मनमोहन सरकारचा पाठिंबाच काढला, त्यांचे मोठ्या संख्येनं ते निवडून आलेले होते. तेव्हा पहिल्यांदा ह्या सगळ्या डाव्या लिब्रांडूंमध्ये फूट पडली की आता काय करावं. ज्या कम्युनिस्टांची तळी हे उचलून धरत होते त्याच कम्युनिस्टांनी मनमोहन सिंग सरकारचा पाठिंबा काढून घेतला. सरकार तर काही पडलं नाही. 2009च्या निवडणुकीत ते सरकार परत 50-60 जास्तीचे खासदार घेऊन निवडून आलं आणि ते सत्तेवरती आले पुन्हा. 143 काहीतरी आधी खासदार होते Congress चे, पण नंतर 206 झाले, 203 का 4 झाले काहीतरी. ह्यांची झाली पंचायत. मग ह्यांनी ताबडतोब रंग जसं सरडा बदलतो त्याप्रमाणे, तरी पण हे कारण की सत्तेला चिटकून राहायचे या मुद्द्याखाली, म्हणून यांनी सगळे Congress ची भलामण करत राहिले. त्या काळामध्ये सगळ्यात जास्त घोटाळे झाले, आर्थिक घोटाळे झाले, सरकारवरती गंभीर आरोप झाले की अगदी सरकारचा अध्यादेश यांचेच नेते असलेले तथाकथित सो कॉल्ड राहुल गांधी टराटरा यांनी पत्रकार परिषदेमध्ये फाडला, पण तरी हे सगळे मिठाची गुळणी धरून गपचूप बसून राहिले, कारण की ह्यांना Congress ची पाठराखण करायची. ते कारण काय, तर तिकडे समोर भाजप होता, तेव्हा अडवाणी होते नेते. त्याच्यानंतर जेव्हा हळूहळू त्या सगळ्या विरोधी पक्षाच्या जी रिकामी जागा होती ती भरून काढायला सुरुवात केली भाजपनी, मोदींचा चेहरा पुढे आणला, लगेच यांचा तो तिळपापड झाला.
या सगळ्यांना असं वाटत होतं की आपण मोदींची बदनामी करू गोध्रा प्रकरणावरून जास्तीत जास्त, जेणेकरून त्याच्यामुळं मोदी काही पंतप्रधान होऊ शकणार नाहीत आणि कसं बसं का होईना Congress ला परत एकदा 150 175 काहीतरी जागा मिळतील, कोणीतरी पंतप्रधान होईल. तसं काही घडलं नाही. मोदी पंतप्रधान झाल्यापासून मात्र असा एक वर्ग तयार झाला, त्याच्यातले डावे तर जवळपास म्हणजे संख्येच्या दृष्टीनं संपूनच गेले, कम्युनिस्ट म्हणजे त्याच्यातले, बाकीचे सगळे समाजवादी वगैरे हे सगळे एकत्र येऊन तेव्हापासूनची जी लॉबी आहे, Raj Thackeray यांनी नेमकं ह्या राजकीय अशा वळणावरती एक काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे होता. 2014मध्ये यांनी ठामठोकपणे मोदींची बाजू घ्यायचं ठरवलं. त्यांना प्रत्यक्ष किती काय फायदा झाला काय कोणास ठाऊक, पण तुमची बाजू जर ती म्हणल्याच्या नंतर लोकांनी एक गोष्ट गृहीत धरली की तुम्ही त्या NDAमध्ये असाल, प्रत्यक्ष जरी नसले तरी. तुम्ही 2019ला पलटले, यांनी भाषणं घेतले, लावरे तो Video म्हणले, लोकसभेची सांगतो मी गोष्ट, विधानसभेची पण नाही. एवढं सगळं केल्याच्या नंतर सुद्धा ज्या मोठ्या प्रमाणामध्ये भाजपचे खासदार Maharashtra तूनच निवडून आले, तिथेही त्यांची संख्या वाढली. पहिल्यांदाच Raj Thackeray नावाच्या राजकीय नेत्याची विश्वासार्हता जवळजवळ संपुष्टात आली, त्याच्यावर प्रश्नार्थक चिन्ह उभं राहिलं. तुम्ही आधी बाजू घेताय, नंतर तुम्ही विरोध करताय, तुमच्या विरोधाला काही किंमत नाही. तुम्ही जिथं सभा घेतल्या तिथं पण भाजपच निवडून येत असेल तर तुमच्याकडे फक्त राजकीयदृष्ट्या स्टँडअप कॉमेडियन म्हणून लोक पाहतात, तुम्हाला ह्याच्या पलीकडे लोक किंमत देत नाहीत. आमच्याकडे तर फार अस्सल उदाहरण आहे. या ह्याच्यामध्ये बापूसाहेब काळदाते म्हणून ज्येष्ठ समाजवादी नेते होते, ते भाषणं फार चांगले करायचे बीड जिल्ह्यामध्ये, आणि त्यांना निवडणुकीला उभं करायच्या नंतर त्यांचे जे विरोधक होते बाबूराव आडसकर, ते असं म्हणले होते की जास्त चांगला बोलतो तर त्याला आपण उद्या त्याचे भाषणं लावत म्हणले, भाषणाचे कार्यक्रम करू, निवडून कशाला द्यायला पाहिजे, चांगले मानधन वगैरे <laughs> पैसे देऊ त्याला भाषणाला बोलू, त्यासाठी त्याला निवडून कशाला द्यायला पाहिजे. अक्षरशः लोकांनी बाबूराव आडसकरांचं वरवरचं असं हे आडमुठ वाटणं वक्तव्य त्यांनी लोकांना आवडलं, लोकांनी बाबूराव आडसकरला निवडून दिलं, बापूसाहेब काळदाते यांना नाही. हे आमच्याकडे घडलेली किस्सा आहे बीडमध्ये. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती Raj Thackeray भाषणं करतो तर भाषणं करू देत त्यांना, मिमिक्री करू देत, कोणाची काय करायची ते कार्टून काढू देत, शरद पवारांची जाहीर मुलाखत घेऊ देत, पण त्याला राजकारणात कशाला आणायचं हे सर्वसामान्य लोकांनी मतातून व्यक्त केलेलं आपलं मत आहे. मत दिल्यातून, मतातून म्हणजे मतदानातून लोकांनी 2019 असो की आता 2024 असो, विधानसभा काय लोकशाही समजून बघा, त्यांनी कधी निवडणुका लढवल्या कधी नाही, ही जी धरतोड सातत्यानं केली, या सगळ्याचा परिणाम आता असा झाला की Raj Thackeray यांच्याकडं स्टँडअप कॉमेडियन म्हणून लोक, करमणुकीचं साधन म्हणून लोक बघतात, राजकीय नेता म्हणून नाही. आत्ताच्या त्यांनी कुंभमेळ्यावरती जी टीका केली, त्यांना ह्या 65 करोड लोक जे भाविक भक्त तिथे गेले होते त्यांची फक्त विष्ठाच दिसली.
प्रत्येकाची 200 ग्रॅम असेल आणि तिनं काय चीनची भिंत होईल, काय वक्तव्य, तुम्ही काय बोलायला लागलात? ज्याला आपण एक बिभत्स पातळी होती, जायची काही गरज नाही ना. इतक्या लोकांनी तिथं गेले, लोकांची जी आस्था आहे त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात वर्ग जो प्रत्यक्ष भाजपचा मतदार नव्हता असाही होता की त्याची श्रद्धा होती, लोक त्या कुंभमेळ्यामध्ये गेले. अगदी राम मंदिराचं जेव्हा निर्माण चाललं होतं तेव्हा मला ह्या छत्रपती संभाजीनगरमधली चांगली आठवण आहे. जे कट्टर तथाकथित म्हणजे ज्यांचा भाजपशी काही संबंध नाही, Congress वाले, सेवादलवाले, बाकीचे ह्या चळवळीतल्या लोकांच्या सुद्धा घराघरांमध्ये जाऊन देणग्या कशा बाकीच्यांनी घेतल्या आणि त्यांनी उदार मनानं कशा देणग्या दिल्या राम मंदिरासाठी, आणि त्यांच्या तो श्रद्धेचा विषय होता. महाकुंभ मेळा हा कितीतरी करोडो हिंदूंच्या श्रद्धेचा विषय होता, त्याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीचे फाटे फोडायची गरजच नव्हती. राज ठाकरेंनी काहीच कारण नसताना त्यांना कशाला अंगावरती घेतलं? नदी प्रदूषित झाली. तुम्हाला माहिती आहे का की बहुतांश शहरांमध्ये जेव्हा ते कारखाने, उद्योग, त्यांच्यामधले जी सगळी घाण आहे ती ट्रीटमेंट न करता जशाला तशी त्या प्रवाहात, नाल्यात, ओढ्यात टाकून देतात, त्याच्यातून नदी प्रदूषित होती. याच्यामध्ये राजकीय पक्षांचे जे कुठले स्थानिक पातळीवरचे पदाधिकारी दलाल आहेत ते हप्ते घेतात, ते वरपर्यंत पोहोचतात. हे काय राज ठाकरेंना माहिती नाही? या छत्रपतीमध्ये, संभाजीनगरमध्ये तर जे जे ह्याच्यामध्ये गुंतलेले आहेत ते कुठल्या कुठल्या पक्षाचे पदाधिकारी ज्यांच्यावरती प्रत्यक्ष गुन्हे दाखल झालेले आहेत, आणि राज ठाकरे बिनधास्त बोलतात नद्या प्रदूषित झाल्याच्या बद्दल. ही जी त्यांच्या पूर्णपणे निसंदर्भ होऊन गेलेले आहेत ते, आणि आता काहीच कारण नसताना त्यांनी त्या यशस्वी ठरलेल्या महाकुंभ मेळ्यावरती टीका करून एक जो सहानुभूतीदार असा वर्ग आहे, भाजपचा म्हणत नाही मी, सनातन हिंदू जो असा सगळा वर्ग आहे ज्याची आस्था आहे आणि तो सगळा ह्या गोष्टींच्या बाबतीमध्ये त्याला सहानुभूती आहे, जो तिथं प्रत्यक्ष कुंभमेळ्यामध्ये गेला सुद्धा नाही असा माझ्यासारखा माणूस, तोही जेव्हा राज ठाकरेंच्या वक्तव्याच्या नंतर तो म्हणतो की अरे हे काही बरोबर नाही, त्याच्यावरची ही सगळी उसंतवाणी. पाडवा मेळावा हिंदूंवर टीका, कुंभमेळ फुका भरविला. राजकीय भाषा काय यांची निष्ठा, भक्तांची ती विष्ठा दिसे यांना. नाशिक मनपा आली होती हाती, तेव्हा तिची माती केली यांनी. नदी प्रदूषण आता आली जाग, काढा जरा माग शासकीय. मुंबईवरती कोणाची ती सत्ता, कोणामिळे हप्ता नियमित. खळखट्याकची करुनिया भाषा, विकासाची दिशा फिरवली. कांत राजकीय ओळखा हा नग, रंगलेला वग जत्रेतला, रंगलेला वग जत्रेतला. ते आबुराव गबुराव किंवा असं जे असतं ना, किंवा काळूबाळूचा तमाशा होता, त्याच्यामध्ये वग असायचा आणि चटपटीत काहीतरी संवाद करणारे ते दोघं असायचे आणि प्राप्त परिस्थितीवरती असे काहीतरी संवाद असायचे. इच्छा माझी पुरी करासारखा दादा कोंडके जो वग करायचे आणि त्याच्यामध्ये जे संवाद त्यांनी मनानं काही घेतलेले असायचे. राज ठाकरे हे अक्षरशः या सगळ्या राजकीय ह्याच्यातले वग सम्राट होऊन बसलेले आहेत. काहीतरी चटपटीत बोलायचं, मंच तेव्हाच्या तेवढ्यापुरता गाजवायचा, पुन्हा खाली उतरले की विषय संपला.
आज तुमचा पक्ष आहे, त्या पक्षाची मांडणी गांभीर्यानं करायचं सोडून देऊन ज्या पद्धतीनं हे धरसोड अशी भूमिका घेतात किंवा ह्यांनी स्वतः विकासाची ब्लूप्रिंट नावाची गोष्ट समोर आणली होती, त्याचं काय झालं त्यांनाच माहीत नाही पुढं. आत्ता जेव्हा Maharashtra तच नव्हे संपूर्ण भारतभर विकासाची जी कामं चालली आहेत ज्या पद्धतीची, त्याच्या बाबतीमध्ये यांनी का नाही कधी तोंड उघडलं? आज हे नदी प्रदूषणाच्या बाबतीमध्ये बोलतात आणि अगदी आजच आत्ताच गंगेच्या पातळीत सारखीच यमुनेची जी साफसफाई सुरू केलेली आहे नवीन आलेल्या भाजपच्या सरकारने, त्याच्या बाबतीत का नाही बोलले हे मग काही? आत्ता नाशिकला कुंभमेळा आहे, त्याच्या संदर्भामध्ये Maharashtra शासनाने काही एक गोष्टी जाहीर केलेल्या आहेत. त्यांच्या हातामध्ये नाशिक मनपाची सत्ता राहिलेली एक काळ, बोलायचं त्याच्याबद्दल काहीतरी, ते सगळं सोडून बरं हे म्हणून म्हणलं आनंद कोणाला होतो आहे की जे मोदी भाजप संघ अमित शहा यांचे विरोधक आहेत त्या सगळ्यांना राज ठाकरेबद्दल प्रेम नाहीये. राज ठाकरे त्यानिमित्तानं त्यांच्यावर टीका करतायत, महाकुंभवर टीका करतायत, भाजपवर टीका करतायत, मोदी संघावर टीका करतायत, मग ह्यांना आनंद. म्हणजे शेजाऱ्याच्या घरामध्ये पोरगं झालं तर पेढे वाटणारे लोक, तसातला प्रकार झाला. राज ठाकरे यांनी आपण राजकीय नेता कमी आणि <laughs> वगसम्राट किंवा स्टँडअप कॉमेडियन जास्त हेच या भाषणातून सिद्ध केलं. इथेच थांबूया. धन्यवाद.